नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवर. वेळ म्हणजे पैसा नाही, वेळ म्हणजे आयुष्य. Time is money हे आपण शाळेत शिकतो, ऑफिसमध्ये ऐकतो आणि आयुष्यभर मानतो. पण थांबा, वेळ म्हणजे खरंच पैसा आहे का? पैसा संपला तर मिळवता येतो, पण वेळ गेली तर ती परत येते का? एका श्रीमंत उद्योगपतीला डॉक्टर म्हणतात, तुमचं आयुष्य आता फक्त तीन महिने आहे. माणसाजवळ पाचशे कोटी रुपये होते, पण वेळ ती केवळ नव्वद दिवस. त्याच पैशाने तो शरीराला औषध देऊ शकतो, पण वेळ वाढवू शकत नाही. म्हणून वेळ म्हणजे पैसा नाही, वेळ म्हणजे जगणं आहे. पैसा कमावता येतो, साठवता येतो, गुंतवता येतो, देणं घेणं करता येतं. वेळ कमावता येत नाही, साठवता येत नाही, दुसऱ्याला देता येत नाही आणि वाढवता येत नाही. वेळ फक्त जगता येते. प्रत्येक माणसाकडे दररोज चोवीस तासच असतात. मग ते धीरूभाई अंबानी, अब्दुल कलाम किंवा तुम्ही आम्ही कोणी असो. पण यशस्वी लोक वेळ वापरतात आणि बाकीचे वेळ घालवतात. फरक हाच आहे, कोणी वेळेचं नियोजन करतं, कोणी वेळेचं दुरुपयोग. वेळ नाही असं म्हणणं थांबवा, कारण वेळ असतोच. प्रश्न आहे कशासाठी वापरतो, कशासाठी असतो. वेळ म्हणजे तुमचं आयुष्याचं आरसा आहे. तुम्ही वेळ कुठे घालवताय तेच दाखवतं की तुम्ही कोण होता. वेळ म्हणजे प्रेम, नातं आणि शांती. तुम्ही ज्या लोकांना वेळ देता तेच तुमचं खऱ्या अर्थानं जग आहेत. Time is not money, time is life. आणि ते आयुष्य प्रत्येक दिवस, प्रत्येक मिनिटात संपतंय. म्हणून जगायला शिका. वेळ वाचवायचं नाही, वेळ अनुभवायचा आहे. जर हे ऐकून तुमचं काहीतरी जागं झालं असेल तर आज एक छोटं पाऊल उचला. आज कोणाला तरी वेळ द्या आणि अशा विचारांनाही प्रोत्साहन देण्यासाठी सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका.